नमस्कार, welcome to little star. आज लिटल स्टारवर आपण पावसाची गोष्ट ऐकणार आहे. बाष्पीभवन, पाऊस, मान्सून ह्या सगळ्या शब्दांची तुम्हाला ओळख आहे का? नसेलच तर आज आपण ती करून घेऊया. आजची गोष्ट आहे मान्सूनची. तर एकदा काय झालं, दूर दक्षिणेला समुद्राच्या काठावर एक छोटा पाण्याचा थेंब राहत होता. त्याचं नाव होतं थिपकू. तो रोज समुद्रात खेळायचा. त्याला नवनवीन ठिकाणी जाण्याचं जाम स्वप्न पडायचं. त्याला वाटायचं की आपण आकाशात जावं, नदीमध्ये जावं, समुद्रात जावं. आता तो इथेच राहून कंटाळला होता ना. तर आज आपल्याशी हा ठिपकू छान गप्पा मारणार आहे. हा, चला बघूयात काय म्हणतो हा. एक दिवस सूर्यदादा आकाशात चमकायला लागला. सूर्याची किरण समुद्रावर पडली आणि ठिपकू हळूहळू वाफ बनू लागला. आणि सगळे आजूबाजूचे त्याचे मित्र म्हणू लागले, चलो आकाशात, चलो आकाशात, आता आपण वाफ होणार. ठिपकू पण म्हणाला, मी पण वाफ होणार? वा, किती छान, मला जायचंच होतं आकाशामध्ये उडत उडत. या वाफ होण्याला काय म्हणतात? इव्हॅपोरेशन किंवा बाष्पीभवन. म्हणजे सूर्याच्या उष्णतेने पाण्याची वाफ होते आणि वर जाते आकाशामध्ये. ठिपकू आणि त्याचे मित्र वर वर आकाशात जाऊ लागले आणि थंड वातावरणात एकत्र जमले. त्यांनी एक मोठा ढग बनवला. आकाशामध्ये तुम्ही बघता ना कसे ढग सगळे एकत्र येतात, इकडून तिकडे वाहत असतात, वाऱ्याने पुढे जातात, काही ठिकाणी काळसर होऊन थांबतात. तर ही प्रक्रिया म्हणजे संघनन, त्यालाच आपण इंग्लिशमध्ये म्हणतो कंडेन्सेशन. थंड वातावरणात वाफ परत थेंब बनते. आता याच्यानंतर चिपकू विचारात पडला, आपण इतके दूर आलो कसे? बापरे, आता आपण आपल्या घरी कसं काय जाणार? तेव्हा मान्सून वाऱ्याने सांगितलं, आम्ही दक्षिणेकडून येऊन सगळे ढग भारतात आणतो. आमचं नाव आहे मान्सून. आता सुरू आहे ना आपल्या देशामध्ये मान्सून म्हणजेच पावसाळा. मान्सून वारे म्हणजे समुद्रातून जमिनीवर येणारे दमदार ताकदवर वारे की जे ढगांना भारतात घेऊन येतात आणि मग इथे पाऊस पडतो. याला बोलतात मान्सून विंड्स किंवा मान्सून वारे. याच्यानंतर ढग भर भर भरले आणि एक दिवस चिपकू ओरडला, आ, आता माझं पोट खूप भरलं पाण्याने, आता मी पडणार. आणि मग पिट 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 सगळे थेंब जमिनीवर पडू लागले. यालाच काय म्हणतो आपण? पाऊस म्हणजेच प्रेसिपिटेशन. जेव्हा ढग जड होतात तेव्हा ते पाऊस बनून खाली पडतात.
चिपकू आता पोहत पोहत नदीत पोहोचला. काही पाणी झाडांना मिळालं, काही शेताला मिळालं आणि तीच नदी परत पोहत पोहत समुद्राकडे आली आणि समुद्रात देखील काही पावसाचे थेंब पडलेच. हा झाला पावसाचा फेरफटका म्हणजेच कलेक्शन. आणि या संपूर्ण क्रियेला काय बोलतात? Water cycle. आपण यात कोणते नवीन शब्द शिकलो? बाष्पीभवन, संघनन, वर्षाव म्हणजेच पाऊस पडणे आणि संकलन. आणि या सगळ्या गोष्टीमध्ये भेटला आहे चिपकू, जो या समुद्राच्या लाटांवर दररोज उड्या मारतो. सूर्यकिरण तापले की वाफ बनून आकाशात जातो, आकाशामध्ये राहतो, सगळ्या ढगांसोबत एकत्र येतो आणि मग मान्सून वारे आले की त्या ढगातून पुन्हा जमिनीवर बरसतो. असा आहे आपल्या या पावसाचा प्रवास. तर बघा हा, ही आहे वॉटर सायकल, म्हणजे पहिल्यापासून सुरू होऊन शेवट होऊन परत पहिल्या गोष्टीवर येते. यालाच आपण मान्सून बोलतो. आजची ही गोष्ट तुम्हाला आवडली असेल तर लिटल स्टारला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you very much.